काही उपयोग नाही. मी तर म्हणते या कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे आणि मला असं वाटतं ह्याचं बिल तर पास केलंच नाही पाहिजे या कॉन्ट्रॅक्टरचं. इकडे कामाची क्वालिटी बघा.
नाही, आता काय नॉलेजच नाही, टेक्निकली नॉलेज नाही, काय नॉलेज नाही. दोन बॅग घेऊन येणार, बसणार, मजा करणार, निघून जाणार. कुठली.
पनवेल शहरातील रस्त्यांच्या विकास कामांना सुरुवात झाली आहे, परंतु या कामांचा दर्जा निकृष्ट असून त्यात भ्रष्टाचार होत असल्याची ओरड नागरिकांकडून होतीये. नगर परिषदेच्या विकासात्मक कामांसाठी शासनाकडून लाखोंचा निधी येतो, तरी देखील रस्त्याचे काम निकृष्ट सुरू आहे. दोन दिवस पनवेलमध्ये अवकाळी पावसाचा फटका बसला. या अवकाळी पावसाला घाबरून की काय पनवेल महानगरपालिका हद्दीत सुरू असलेल्या रस्ते बांधकामाला अतिवेग आला असून ते काम योग्यरित्या आणि उत्कृष्ट दर्जाचं आहे की नाही याची चाचपणी देखील न करता ठेकेदार आणि बांधकाम सुपरव्हिजन फक्त दे ढकल करत असल्याचं चित्र सध्या पनवेल महानगरपालिका हद्दीतील महाराणा प्रताप रस्ता अर्थात परदेशी आळी ते लोकमान्य टिळक मार्ग येथे सुरू आहे. आर सी एमचा वापर न करता हँड मिक्सरचा वापर करून रस्त्याचं काम सुरू आहे. कॉन्क्रीटचे मिश्रण सामान्यतः कॉन्क्रीट मिक्सरमध्ये होतं. एक मशीन जे घटक पूर्णपणे मिसळते आणि रस्ता उत्कृष्ट बनवण्याची खात्री देते. परंतु परदेशी आळी येथे सुरू असलेल्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण हँड मिक्सरचा वापर करून होत आहे. यावर पनवेल महानगरपालिकेच्या शेकापच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी पाहणी केली असता हा रस्ता निकृष्ट दर्जाचा व कॉन्क्रिटीकरणासाठी वापरण्यात आलेली सामग्री खालच्या दर्जाची असल्याचं सांगितलंय. यासोबतच रस्त्याचे काम थांबवून सदर काम ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतलं आहे त्याला काढून टाकण्याची मागणी देखील यावेळी प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी केली आहे.
खरं तर मला सांगा इच्छिते की हा जो रस्ता आहे याचं कामा काम हे इतकं उशिरा दिलं गेलेलं आहे, कारण हा रस्ता खूप वर्षानुवर्ष जुना झालेला होता, तिथे अनेक खड्डे पडलेले होते आणि मला असं वाटतं हा खूप महत्त्वपूर्ण रस्ता आहे. इथे वाल्मिकी नगर आहे, परदेशी आळी आहे, ही आपली जुनी सोसायटी आहे, इथे अनेक लोक आणि आपली नागरिक राहतात, त्यांना त्रास होत होता. पण खूप वर्षानंतर आम्ही याचा फॉलोअप केल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली सगळ्या नगरसेवकांनी प्रीतमदादांच्या पाठिंब्याने आम्ही सगळ्या जेव्हा हा कामाचा आम्ही जेव्हा अर्ज टाकला त्याच्यानंतर हा कामाची सुरुवात झाली. पण अशा कॉन्ट्रॅक्टरला कामं दिले, त्यांना आता आठवलं की आता पावसाळा लवकर येणार आहे, पावसाळा लवकर येण्याच्या आधी काहीतरी काम झालं पाहिजे आणि म्हणून ते कसे तरी काम सुरुवात त्यांनी केलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपण सांगूया की हा जो रस्ता आहे ते आर एम सीने ते काय मटेरियल टाकायचं होतं, काय मशीन वापरायचं होतं, त्यांनी मशीन वापरलेलं नाही, त्यांनी आपल्या हाताने काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे ज्या सळ्या वापरल्या जातात, स्टील वापरले जातात. जेव्हा काम चालू होतं तेव्हा आपण रेकॉर्डिंग केलेलं आहे, बाबू असू दे, मी असू दे, आम्ही ते येऊन सगळं बघितलेलं आहे. तिकडे कामाची क्वालिटी बघा, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्यांनी हाताने केलेली आहे, त्यांचं स्टीलचं रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे, त्यांनी कुठल्या दर्जाचं स्टील बसवलं गेलेलं आहे. त्यामुळे ते जरी काही म्हटलं की आम्ही चांगल्या क्वालिटी बसवलं तर तसं होऊ शकत नाही. त्यांनी चेक करावं येऊन तिथे.
दिलेलं आहे त्याच्यासाठी आणि त्यांचं जर आम्ही कामं केली नाही तर आम्ही ऐकणार नाही. त्यांचं बिल कसं देतील हे पण आम्ही बघून घेऊ.
तर जेव्हा मी स्थानिक म्हणून हा सगळ्या गोष्टीचा विचार करतो तेव्हा मला कळतं की आपण जे पैसे भरतोय किंवा टॅक्स भरतोय चालला कुठे काहीच कळत नाही. जो रस्ता आर एम सीने करावा होता हे लोक हँडमिक्सने करतात. आर एम सी रस्ता टिकला नव्हता ह्याच्यामुळे हा पॅच त्यांनी पुन्हा उकरून नवीन करत होता. आर एम सी टिकला नव्हता ह्याच्या, म्हणजे ह्याच्या आर एम सी कुठं दर्जा ते माहिती नाही, पण हँडमिक्सने काय टिकणार आहे. हा रस्ता करताना त्यांनी या इकडच्या सोसायटीला असंख्य त्रास दिला, असंख्य म्हणजे असंख्य त्रास दिला. पण इकडचे लोक सुशिक्षित होती किंवा ठीक आहे जाऊन दे रस्ता होतोय, खूप वर्षांनी होतोय, आमच्या नगरसेवकाच्या पाठपुराव्यामुळे होतोय म्हणून बोललो की ठीक आहे बोललो राहून आम्ही त्रास सहन करू. पण शेवटचा त्रास पण असा आला का त्यांनी आमच्या सोसायटीची हॅपी सोसायटीची त्यांनी जी लाईटची जी मेन केबल असते ती तोडली. ती तोडण्याची विचारणा केल्यानंतर त्यांनी आम्हाला उलटसुलट उत्तरं दिली आणि त्याचा पण वैयक्तिक आम्ही एक लाख रुपये खर्च सोसायटीने करू, आम्ही तो वैयक्तिक आम्ही आमचा खर्च करून घेतलेला होता. ठीक आहे, जेव्हा केव्हा आम्ही ह्याला काही चेंजेस सांगायचे सांगायचो की बाबा हे करायला पाहिजे किंवा तू ते करायला पाहिजे, किंवा आता आमचे ते गटार फोडलेले होते त्याला त्यांनी प्लाय टाकलेले होते, तर प्लायवर म्हातारा माणूस पडू शकला असता. म्हणजे ज्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी होती त्याच्यासाठी पण आम्हाला भांडायला लागला अक्षरशः की बाबा तू प्लाय नको टाकूस, तू लोखंडाचं हे टाक. आणि इकडचं सुपरवायझर म्हणा किंवा तुम्ही इकडचा कॉन्ट्रॅक्टर कधी कोणी बघितलाच नाही. ह्यांना आता काय नॉलेजच नाही, टेक्निकली नॉलेज नाही, काय नॉलेज नाही. दोन बॅग घेऊन येणार, बसणार, मजा करणार, निघून जाणार. कुठली गोष्ट विचारली तर काय आणणार की हा करतो सांगतो, ठीक आहे चला आम्ही ते सहन केलं तर झालं, आम्हाला सम सहन केलं तर आमचं संपलं. पण शेवटी टॅक्सचा पैसा आमचा आहे ना. प्रत्येक माणसाने, हा राजकारण म्हणून विषयच नाही किंवा महानगरपालिका म्हणून विषय नाही आहे, पण ठीक आहे आता महानगरपालिका किंवा नगर सगळ्या ठिकाणी बघू शकत नव्हते, पण आता आम्ही जेव्हा सांगितलेलं आहे सगळ्यांनी तुमचं काय म्हणत तर महानगरपालिका याच्या ॲक्शन घेतली पाहिजे आता. कारण कसं होतं की शेवटी हा टॅक्सचा पैसा आहे. तुम्ही जर तुम्ही बाकीचे लोक पण गप्प बसले की जाऊन दे माझे संबंध आहेत, मग मला मला तो ओळखतो, मला हो ओळखतो, नको आपण कशाला मध्ये पडायचं त्याच्या. पण ह्याने काय होतं की शेवटी ह्याचा जर खड्डा पडला आणि या खड्ड्यातनं बाईकवरती माझी बायको, माझी पोरगी किंवा मीच पडलो तर ते कितीला जाईल. प्रत्येक माणसाने हा विचार केला पाहिजे की आता समजा ते खड्डा पडला, मी बोललो जाऊन दे चल आपलं काय जातं आहे, खड्डाच पडला आहे ना. पण ह्या खड्ड्यामध्ये आपला घरचा कोणतरी पडतं आणि जर पावसात मरतं तेव्हा ते दुःख होतं, ते मोठं असतं. त्यामुळे वैयक्तिक मी सगळ्यांना जेव्हा जे सगळ्या हे लोक व्हिडिओ बघत असतील तेव्हा ताईच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की या सगळ्या गोष्टीला विरोध करा. कोणाचे काही संबंध आहे, हा कॉन्ट्रॅक्टर माझा ओळखीचा आहे, तो नगरसेवक माझा ओळखीचा आहे, तो अधिकारी माझा ओळखीचा आहे, माझ्या पाण्याचं काम असतं मग त्याच्यामुळे होणार नाही, हे सगळं सोडून देऊन ज्या बेसिक नीड आहेत, ज्या बेसिक नीड, रस्ता बेसिक नीड आहे पहिली गोष्ट म्हणजे, या बेसिक नीडवरती पण आपण कॉम्प्रोमाइज नाही केली पाहिजे. त्या खड्ड्यांवरती आपण कॉम्प्रोमाइज नाही केली पाहिजे. ह्याचं दुःख तुम्ही त्यांना जाऊन विचारा ज्यांची लोकं खड्ड्यामध्ये मेलेली आहेत, बरं की नाही. जेव्हा तुम्ही होल्डिंग पडला त्याच्यानंतर तुम्ही होल्डिंग बंद केली, मग खड्डे पडला माणूस मेल्यानंतर तुम्ही खड्डे बुजवण्यापेक्षा हे आत्ता आहे तर आपण दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट नगरपालिकेने पैसे पूर्ण दिलेत नाही याला.
पहिलेच करा ना, पहिलेच करा ना.
नगरपालिकेने त्यांना कॉन्ट्रॅक्ट जो बोलला पाच कोटी पाहिजे, दहा कोटी पाहिजे, तेवढे दिलेत ना. मग पाच दहा कोटीमध्ये आपण जेव्हा पैसे देतो, महानगरपालिकेमध्ये जेव्हा पैसे देतो, तर आपण कॉम्प्रोमाइज का करतो या गोष्टीसाठी? कशासाठी आपण कॉम्प्रोमाइज करतो? तर मला वैयक्तिक असं वाटतं कोणी याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करू नये. हा व्हिडिओ जेवढी लोकं बघत असतील किंवा हा न्यूज जेवढी लोकं बघत असतील त्या सगळ्या लोकांनी ज्यांच्या एरियामध्ये जे जे प्रॉब्लेम चालू असतील ते तुम्ही नगरसेवकांना कळवा, लोकप्रतिनिधींना कळवा, आयुक्तांना कळवा, जेणेकरून त्यांना प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणूस काय देव नाही आहे, सगळ्या डोळे नाही आहेत, तर सगळ्यांचे डोळे आपण होऊ शकतो, जेणेकरून बघून आपण आपला प्रॉब्लेम सोडून त्यांना कळवू शकतो.
सांगा.
आपण कळवलं सुद्धा त्यांनी नाही नाही केलं तर आपण बोलू शकतो का बाबा आम्ही कळवलं तरी तुम्ही नाही केलंय, मग आपण त्याची चुकी काढू शकतो. सध्या कंडिशनला मला वैयक्तिक वाटते की प्रत्येक माणसाने डोळस व्हा, या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या.
बोलायला लोक उगाच कंप्लेंट करतात का, उगाच काय काम नाही म्हणून बाहेरून बोलतात का? नाही ना, काहीतरी दिसतंय म्हणून आपण बोलतोय.
सगळ्यांना काम आहेत. हा,
असं नाही, एक माणूस पालिकेचा इथे पाहिजे.
ते खंबेची व्हिडिओ दाखवा मॅडम, त्याला माहिती पडवून द्या त्या.
कॉन्ट्रॅक्टर तुमचा घरचा आहे, त्याला पैसे कमवायचे आहेत आणि त्याचं कसं भलं होईल ते बघत राहिला म्हणून तो काही काम करून जाईल आणि सांगेल की नाही आम्ही आमचं काम करून दाखवलं, हे चालणार नाही आणि आम्ही नगरसेवक तर हे सहन करून
हा.
या.
घेणार नाही. कारण
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.